नमस्कार. भरपूर असे गुणधर्म असलेला बहुगुणी आज आपण 1 किलोच्या प्रमाणामध्ये आवळ्याचा गुळ वापरून 3 वर्ष टिकणारा मोरावळा बनवणार आहोत. वेळ न लावता हा मोरावळा बनवण्यासाठी सुरुवात करूया. तर यासाठी मी इथं अगदी ताजे 1 किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे म्हणाल तर अगदी मोठ्या आकारामध्ये मी असे हे आवळे आणलेले आहेत. आवळे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आवळ्याला स्वच्छ सुती कापडाने पुसून देखील घेतलेला आहे. पाण्याचा एक थेंबही याच्यामध्ये राहता कामा नये, यामुळे आवळ्याचा मोरावळा खराब होणार नाही, लक्षात असू द्या. त्यानंतर मी इथं एक किसणी घेतलेली आहे. आता या किसणीला 3 आकाराचे होल आहेत, म्हणजे मध्यम, लहान आणि सगळ्यात मोठे असे किसणीला 3 प्रकारचे होल आहेत. तर इथं सगळ्यात मोठे जे होल आहेत ना, त्या मोठ्या होलच्या साह्याने आपण आवळ्याचा अशा प्रकारे किस इथे तयार करून घेणार आहोत, पाडून घेणार आहोत. मोठ्या आकाराचा किस लवकर होतो आणि असा मोरावळा बनवण्यासाठी वेळ देखील आपल्याला लागत नाही. तर या पद्धतीने सर्व 1 किलोच्या प्रमाणात जेवढे आवळे आहेत ना, तर तेवढ्या आवळ्यांचा मी इथं किस तयार करून घेतलेला आहे. बघा, संपूर्ण किस इथे माझा तयार झालेला आहे. आता आवळा किसल्यानंतर ज्या काही बिया राहतात ना, तर या बिया आपण टाकून न देता या बिया आपण पाण्यामध्ये उकळून घेऊ शकता आणि हे पाणी तुम्ही केस धुण्यासाठी नक्कीच वापरू शकता. तर यानंतर बघा, आता आपण आवळ्याचा मोरावळा बनवण्यासाठी गॅसवरती मी इथं कढई घेतलेली आहे, ती म्हणजे स्टीलची. तर मोरावळा बनवताना सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे इथे तुम्ही पितळाची कढई किंवा लोखंडाची कढई किंवा इथे तुम्ही ॲल्युमिनियमची कढई घ्यायची नाहीये, तुम्ही इथं नॉनस्टिक किंवा स्टीलचीच कढई वापरायची आहे. आता गॅस बंद आहे. कढईमध्ये मी संपूर्ण आवळ्याचा जेवढाही किस आहे तेवढा मी इथे टाकून घेतलेला आहे आणि यासाठी मी इथं म्हणाल तर अगदी बारीक चिरून हा गूळ घेतलेला आहे. प्रमाणामध्ये म्हणाल तर हा गूळ 1 किलोचाच गूळ आहे. 1 किलो प्रमाणामध्ये संपूर्ण गूळ असा मी बारीक करून घेतला. आता हा गूळ या आवळ्याचा जो किस आहे याच्यामध्ये आपण एकत्र करून घ्यायचा आहे. बघा, आणि बघू शकता संपूर्ण गूळ याच्यामध्ये आपण एकत्र करून घेतलेला आहे. आता गॅस चालू करायचा आहे आपल्याला. गॅस चालू करून ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरती आपण झाकण ठेवायचं आहे अगदी 4 ते 5 मिनिटं. तोपर्यंत हे झाकण काढायचं नाहीये. आता बघू शकता आवळ्यामध्ये भरपूर असं पाणी असतं, त्यामुळे हे गूळ टाकल्यानंतर याला थोडीशी पाणी सुटण्याला सुरुवात झालेली आहे. आता मी इथं 3 मिरे आणि एक मोठा दालचिनीचा तुकडा याच्यामध्ये टाकलेला आहे. छान असा सुगंध या मोरावळ्यामध्ये येण्यासाठी टाकून घेतलंय. पुन्हा एकदा आपण उलथण्याच्या साह्याने हे एकदा मिक्स करून घेऊया आणि पुन्हा एकदा यावरती झाकण ठेवूया.
तर इथं बघू शकता पुन्हा एकदा अगदी 3 ते 4 मिनिटांनंतर गुळाला छान असं संपूर्ण पाणी सुटलेलं आहे. आपण जेवढाही गूळ याच्यामध्ये टाकला होता तर संपूर्ण असं याच्यामध्ये विरघळलेलं आहे, भरपूर असं गुळाला पाणी सुटलेलं आहे. आणि जसं की मी सांगितलं तर इथं आवळ्याच्या किसामध्ये किंवा आवळ्यामध्ये भरपूर असं पाणी असतं. आता यानंतर मी इथं 200 ग्रॅमच्या प्रमाणामध्ये आपल्या रोजच्या वापरातील साखर घेतलेला आहे. साखर याच्यामध्ये की आवळ्याचा रंग टिकून राहण्यासाठी, या मोरावळ्याचा रंग छान असा टिकण्यासाठी, हा मोरावळा काळा पडू नये किंवा एक छान असा रंग येण्यासाठी मी याच्यामध्ये 200 ग्रॅम प्रमाणात साखर घेतली. त्यानंतर ह्याच्यामध्ये अगदी मी अर्धा छोटा चमचा इथं मी काळं मीठ घेतलेलं आहे. आता हे मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे मिक्स करून घेऊया आणि आपण आता झाकण ठेवायचं नाहीये. इथून पुढे आपण असं हे फक्त शिजवून घ्यायचं आहे. झाकण न ठेवता अगदी 10 ते 15 मिनिटं मध्यम आचेवरती ते मोठ्या आचेवरती आपण हा आवळ्याचा मोरावळा हा शिजवून घेणार आहोत. तर इथं बघू शकता जसं जसं हा मोरावळा की आवळ्याचा किस आहे ना जो पाणी शोषून घेतो ना तर अगदी हे पाणी थोडंसं घट्ट होत जातं. आपल्याला याचा एक तारी पाक बनवायचा नाहीये, पण फक्त मिश्रण अगदी थोडंसं चिकट झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. म्हणजे थोडंसं पाणी राहिले ना की आवळ्याचा हा मोरावळा खाण्यासाठी देखील अगदी सुंदर लागतो, दिसायलाही छान पण खायला देखील सुंदर लागतो. यासाठी खूप घट्ट देखील हे मिश्रण करायचं नाहीये. आपल्याला इथे एक तारी पाक बनवायचा नाहीये. फक्त हे मिश्रण आहे ना ते फक्त आपल्याला असं थोडंसं चिकट करून घ्यायचं आहे किंवा हे जे यातला जो पाक आहे किंवा चाचणी आहे थोडी फक्त चिकट झाली, दोन्ही बोटांच्या मधोमध जर चिकटपणा जाणवला तेव्हाच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तोपर्यंत आपण हा मोरावळा छान असं इथे शिजून घेऊया. तर इथं बघू शकता पहिल्यापेक्षा कलर देखील छान असं सुरेख आलेला आहे याच्यामध्ये आणि पाणी देखील भरपूर असं आटलेलं आहे. आता आपण थोडंसं पाणी याच्यामध्ये बघू शकता, मी तुम्हाला दाखवते एवढं पाणी आहे ना बघा, एवढं पाणी ठीक आहे, कारण आता हे मिश्रण गरम आहे त्यामुळे तुम्हाला असं वाटतंय की ह्याच्यामध्ये भरपूर पाणी आहे, पण हे थंड झाल्यानंतर आहे ना पाणी शोषून घेतं आणि यातलं पाणी कमी होतं. तर अगदी हे परफेक्ट मेजरमेंट आहे, अगदी असाच मोरावळा आपल्याला पाहिजे. आता आपण इथं गॅस बंद करायचा आहे आणि पुन्हा एकदा हे असं खालवर करून घ्यायचं आहे बघा अशा प्रकारे. तर आपला असा हा बघू शकता इथं आवळ्याचा मोरावळा तयार झालेला आहे. आता आपण थंड झाल्यानंतर हा मोरावळा एका स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. हा 3 वर्ष टिकतो देखील. आणि सोबतच म्हणाल तर इथं जी पण बरणी तुम्ही घ्याल काचेची ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे, पुसून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये पाण्याचा एक अंशही राहता कामा नये आणि ती उन्हामध्ये सुकवून घ्यायची आहे. मग त्या बरणीमध्ये तुम्ही असा हा मोरावळा भरून ठेवू शकता. दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे की जेव्हा पण तुम्ही हा आवळ्याचा मोरावळा खायला घेता त्यावेळेस ना काय करायचं की याच्यामध्ये पाण्याचा बिलकुल अंश जाता कामा नये, म्हणजे पाण्याचा याच्यामध्ये बिलकुल वापर व्हायला नाही पाहिजे. घेताना अगदी चमच्याच्या मदतीने घ्या, पण याच्यामध्ये पाणी जाणार नाही याची काळजी घ्या. तर असा हा 3 वर्ष टिकणारा बहुगुणी भरपूर असा गुणधर्म असलेला आवळ्याचा मोरावळा आपला इथे तयार झालेला आहे. तर मंडळी, आवळ्याचे गुणधर्म काय आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? आवळा खाल्ल्याने आपल्या शरीरातील चरबी कमी होण्यास मदत होते. सोबतच आवळा जर रोजच खाल्ला तर आपल्या शरीरातील हानिकारक विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास आवळा हा मदत करतो आणि त्वचेचे डाग कमी करण्यास मदत करतो. सोबतच स्मरणशक्ती वाढवण्यास मदत करतो आणि आपल्या पोटाची पचनक्रिया वाढवण्यासाठी मदत करतो. तर मंडळी, केसांसोबतच म्हणजे केसांसाठी तर बहुगुणी आहेच, पण सोबतच तुम्ही सर्दी खोकला झाला असेल तर इतर दिवशी सर्दी खोकल्यावरती असा हा तुम्ही बहुगुणी मोरावळा नक्कीच खाऊ शकता. यामुळे तुमचा खोकला देखील आटोक्यात येईल. तर असा हा व्हिडिओ किंवा ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.